शिवकालीन टॉयलेट म्हणजे इथे असं बसत असतील, इथे असं बसून इथे एक चोर दरवाजा आहे, या बघूया. सगळे जे सोनं होतं, डायमंड्स होतं, सगळं इथे ठेवलं होतं. ते वरती काय करामती करून ठेवल्या आहेत. हे हे अशी करामती आपण गडावर येऊन करतो. बघा, इथे पूर्वीच्या काळी धान्य साठवलं जात असत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासामध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर आज आपण आलेलो आहोत लोहासारखा मजबूत असणारा लोहगड किल्ल्यावरती. तर आपण सध्या साडेआठ वाजता आलेलो आहोत, पण लोहगडचा टायमिंग जो आहे नऊ ते पाच टायमिंग आहे. त्यामुळे तुम्ही जर लोहगडला येत असाल तर टायमिंग बघून या, म्हणजे नऊ ते पाच या टायमिंग मध्येच आपल्याला गड पूर्ण फिरायचा आहे आणि खाली उतरायचं आहे. तर लोहगड किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर इथेच बाजूला अं, बेडसे आणि बजे ह्या दोन लेण्या आहेत. तर त्यांच्या एज सांगितलं जातं सत्तावीसशे इयर जुने असे लेणे आहेत तिथे. तर त्याच्यापेक्षा जुना हा आपला लोहगड किल्ला आहे. अजून एक सांगायचं झालं तर जेव्हा छत्रपती शिव शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण जे सोनं होतं, दागिन दागदागिने होते, ते नेता नेताजी पालकर यांच्या नेतृत्वाखाली हे ते आणले आणले होते. तर हे सगळे आपल्याला पूर्ण कव्हर करायचं आहे. आता एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये गेट उघडतील आणि आपण वर चढायला चालू करूया. चला.
निघून जातात.
प्रत्येक किल्ल्यावरती जवळजवळ सकाळी सात सात वाजताच उघडतो, म्हणजे सहा वाजता रात्रभर चालू असतं काय काय.
कसं आहे, आपला शासनाचं जी आर आहे किंवा पर्यटन स्थळे सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू असते पण आणि रिस्ट्रिक्शन लावतात ठीक आहे. त्या अगोदर सातचा टायमिंग होतं, मग आता काय नाही.
बरोबर आहे.
तिकीट घ्या, तिकिटाला कोण नाही म्हणत नाही, ऍटलिस्ट तुम्ही सातला तरी चालू करा ना. तिथे डे नाईट सिक्युरिटी.
तिकीट तर सेमच असेल, नऊ वाजता उघडे किंवा सात वाजता उघडे.
पुरातत्ववाल्यांना वाटतं की ब- काय बोलायचं, सगळे त्यांचेच मामले होते.
पाच वाजेपर्यंत कव्हर तर झाला पाहिजे गड, सहा वाजता सूर्य मावळतो.
पावसाळ्यात.
तर अशा प्रकारे आपल्याला गेट उघडून आता एंट्री भेटलेली आहे. तर चढाई चालू केली आहे. आज आपल्या बरोबर आहेत आपले भाऊ अनिकेत trekking करण्यासाठी. असं थंड थंड वाटतंय वातावरण एकदम. पार्किंग तुम्ही मागे बघताय, म्हणजे स्टार्टिंग पासूनच स्टेप चालू होतात, काही डिफिकल्ट नाहीये, खूप इझी स्टेप्स आहेत. तर आता आपण आज लोहगड किल्ल्याला चढाई चालू केली आहे. तर लोहगड किल्ल्यावर तुम्हाला यायचं असेल तर कसं यायचं? तर पहिली गोष्ट, लोहगड किल्ल्यावर येण्यासाठी जवळचं स्टेशन आहे ते लोणावळा आणि खंडाळा, दोन्ही सुद्धा जवळचं स्टेशन आहे. तर तुम्ही आलात तर रेल्वेने येऊ शकता, लोणावळ्याला उतरू शकता, खंडाळाला उतरू शकता. तिथून तुम्हाला शेअर टॅक्सी किंवा बस तुम्हाला अवेलेबल आहे लोहगड किल्ल्यावरती येण्यासाठी. आणि जर तुम्ही मुंबईवरून येत असाल, मुंबईवरनं जर आम्ही आता सध्या टू व्हीलरवरनं आलोय, त्यामुळे तुम्हाला मुंबईवरनं फक्त जवळजवळ एकशे वीस किलोमीटर आहे. तर गाडी आपली डायरेक्टली इथे इथपर्यंत येते. इथे तुम्ही दिसताय parking, four wheeler two wheeler सगळे लावलेले आहेत. पार्किंगचे तुम्हाला इथे वीस रुपये द्यायचे. जर दुसऱ्या स्टेटमध्ये तुम्ही येत असाल तर नियरेस्ट एअरपोर्ट म्हणजे मुंबई एअरपोर्टच आहे किंवा पुणे एअरपोर्टवर पण येऊ शकता. पुणे एअरपोर्ट पण जवळ आहे. तिथून तुम्हाला लोणावळा यायचं आणि लोणावळ्यावरनं लोहगड किल्ल्यावरती यायचा. तर तुम्हाला चला आता आपण पुढचं कव्हर करूया, जे आपला किल्ल्याचा इतिहास सगळा बघूया आणि किल्ल्यावर काय काय आहे ते पण सगळं कव्हर करूया. चला.
लोहगड किल्ला अतिशय मजबूत आणि भव्य आहे. चालुक्य, सातवाहन आणि यादव या राजवटींनी या किल्ल्यावर राज्य केले. इसवी सन चौदाशे एकोणनव्वद मध्ये जेव्हा मलिक अहमदने निजामशाही स्थापन केली तेव्हा त्याने अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यातील पहिला किल्ला म्हणजे लोहगड किल्ला. नंतर हा किल्ला सोळाशे तीस मध्ये आदिलशाहीकडे गेला.
तर मित्रांनो, जवळजवळ आपण पन्नास साठ स्टेप चालल्यावरती जवळजवळ इथे तुम्ही मागे बघताय की तिकीट घर आहे. तर पंचवीस रुपये पर हेड तिकीट आहे. पंचवीस रुपये देण्यात काही हरकत नाहीये, कारण की किल्ल्यावरती खूप स्वच्छता आहे, जागोजागी पाण्याची सोय केलेली आहे. तुम्ही बघताय तिकीट घर आहे आणि व्ह्यू बघा, व्ह्यू कसा दिसतोय मागे. तर तुम्ही बघत असाल इथे मागे विसापूर किल्ला आहे, इथे मागे दिसत असेल तुम्हाला. इथे तुंग आहे आणि इथे त्रिकोणा किल्ला आहे. हा व्ह्यू पॉइंट खूप छान दिसतोय, खूप छान दिसतोय. चला पुढे आपण किल्ल्याचा इतिहास पण आपल्याला बघायचा आहे. या.
नंतर सोळाशे सत्तावन्न मध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड, विसापूर हे सर्व किल्ले आपल्या स्वराज्यात सामील करून घेतले. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, सोळाशे पासष्ट मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांना स्वाधीन करण्यात आला. पाच वर्ष हा किल्ला मुघलांकडे होता. नंतर तेरा मे सोळाशे सत्तर मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकून घेतला. नंतर सतराशे तेरा मध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना लोहगड किल्ला दिला. सतराशे वीस मध्ये आग्र्याकडून तो पेशव्यांकडे आला. पेशव्यांकडून हा किल्ला नंतर नाना फडणवीसांकडे आला. नाना फडणवीसांनी या किल्ल्यावर भरपूर काम केले. नंतर अठराशे तीन मध्ये इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. नंतर हा किल्ला इंग्रजांकडेच राहिला.
तर मित्रांनो, जसं आपण आता इथे चाललोय तर इथे एक व्ह्यू पॉईंट पण आहे. आता आता व्ह्यू पॉईंट लागतो. आता बघा खूप छान असा व्ह्यू पॉईंट दाखवला इथे. काम चालू आहे, इथे बसायला वगैरे आहे, इथे काम चालू आहे. तर हा दिसतो तुम्हाला, हा बघा, हा दिसतो, हा विसापूर किल्ला आहे. परत हा तुंग आहे, इकडे तुंग दिसतोय आणि इकडे आहे हा त्रिकोणा किल्ला आहे. खूप छान असा व्ह्यू पॉईंट. आणि चला आता आपण पुढे जाऊया आणि आपले, कारण की आपल्याला आता चार दरवाजे लागणार आहेत, चार दरवाजे आपल्याला कव्हर करायचे आणि त्यांचा इतिहास पण बघायचा आहे. या. तर मित्रांनो, मागे तुम्ही बघताय आता आपल्याला पहिला दरवाजा लागतोय. पण आता ही तुम्ही जागा बघताय, ह्याच्या मागे एक लॉजिक आहे. ते कसं आहे माहितीये का? आता समजा शत्रूचं आक्रमण झालं, शत्रू इथून धावत आलाय, ओके, आणि मावळे असे हट्टेकडे होते पहिला. तर जेव्हा मावळा असं धावत येईल, हे निमुळ जागा ठेवण्याचा रिझन आहे कारण की एकच इंच एकच माणूस जात असेल, जा-, जाऊ शकतो इथून, अशा प्रकारे. कारण की जर झुंडमध्ये आले, झुंडमध्ये जाऊ शकत नाही, झुंडमध्ये आले तर दरवाजा लगेच फोडतील. त्यामुळे एकच गेला तर जो आपले जे मावळे असतील पटापट शत्रूंना मारतील आणि तिथेच गार करतील. ह्याचं हे रिझन आहे. या इथे किती छोटी वाटे दिसते. आता आपण या गणेश दरवाजा बघूया.
जो आपला पहिला दरवाजा लागतोय तो आहे हा गणेश दरवाजा. खूप चांगल्या अवस्थेत आहे गणेश दरवाजा. आता ह्या गणेश दरवाजाचं नाव ठेवण्याचं रिझन पण असू शकतं, कारण की इथे दिसतंय दोन गणपती बाप्पा बसलेत साईडला, त्यामुळे गणेश दरवाजा आहे. आता मेन ह्याचा इतिहास पण आहे आपला गणेश दरवाजाचा. ते काय आहे, कारण की पूर्वी नळबळी देत होते, तर सावळी कुटुंबातील जोडप्यांना ते बळी देण्यात आलं होतं आणि इथे त्यांना पुरण्यात आलं होतं. त्याच्या बदल्यात त्यांना लोहगडाची पाटीलकी देण्यात आली होती. हा लोहगडाचा म्हणजे गणेश दरवाजा इतिहास आहे. तर या आता पुढे बघूया. हा वरती दिसता नगरखाना आहे, इथे सीसीटीव्ही कॅमेरा लावलाय, खूप चांगली गोष्ट आहे. या आता दरवाजा पण खूप चांगल्या अवस्थेत आहे. हे नोकरी दिसतं, ह्याचं पण रिझन आहे की दर दरवाजाच्या संरक्षणासाठी हे नोकरी खेळ लावले जातात. खूप चांगल्या अवस्थेत दरवाजा आहे. इथे एक देवळी आहे मावळ्यांच्या विश्रांतीसाठी, इथे पण आहे छोटी विश्रांतीसाठी दिलेली आहे. आता तुम्ही जसं पुढे आलात ते बाजूला बघता, ते बाजूला तोफा आहेत बघा, बारक्या बारक्या तीन तोफा आहेत तिथे. तर बघा जसं आपण गणेश दरवाजा क्रॉस केला, इथे तीन तोफा आहेत, खूप चांगल्या अवस्थेत आहेत, खूप मस्त असा तोफा दिलेला आहे इथे. आणि इथे आलात तर बघा इथे मेन काय माहिती इथे इथे एक शिलालेख आहे. हा शिलालेख जास्त करून युट्यूबवर दाखवत नाहीत. या शिलालेखावर एक मजकूर आहे, तो काय आहे म्हणजे दादा फडणवीसांनी जेव्हा त्यांच्याकडे किल्ला आला तर त्यांनी वरती गडावरती त्रिकोणा त्रिकोणा तलाव किंवा नारायण दरवाजा ह्यांचं त्यांचं बांधकाम केलेलं आहे स्वतः, त्याचा इथं मजकूर दिलेला आहे. हा शिलालेख आला, ह्याचं पण दर्शन घ्या. तर इथे बघा इथे एक खोली आहे, या बघूया आपण खोली कशाची, सांभाळून जरा लागेल जरा. आता बाहेर तोफा आहेत, म्हणजे असं बोलू शकतो की आपण इथे दारुगोळा साठवण्यासाठी ही जागा वापरण्यात यावी किंवा मावळ्यांच्या विचारांसाठी. इथे एक मस्त जंग्या दिलेल्या आहेत, म्हणजे काही आक्रमण वगैरे झालं तर मावळ्यां शत्रूला ठोकायसाठी. चला या बाहेर. हा तर जसं आपण गणेश दरवाजा बघितलात, वरती आलात आपण चालत चालत, तर इथे दोन रस्ते आहेत बघा. एक इथे असं वरती जाणारा रस्ता आहे आणि एक खाली जाणारा रस्ता आहे. तर आपल्याला खाली जायचं आहे, खालचा इतिहास कव्हर करूया. या खाली दोन तीन वास्तू आहेत.
ते सगळ्या जंग्या वगैरे दिलेत बघा. इथे तोफ असेल, इथे बंदूक वगैरे काहीतरी असेल. इथे बसायची पण साठी पण चांगली जागा दिलेली आहे मस्त. तर मित्रांनो, जसं तुम्ही आलात इथे, तर इथे आल्या आला मला एक गोष्ट बघायला मिळते. आपल्या इथे ते तुम्हाला गोष्ट बघायला मिळते, ते शिवकालीन टॉयलेट आहे, म्हणजे शौचालय करण्याची जागा. या हे बघा, हे बघा, हे दिसतंय तुम्हाला शिवकालीन टॉयलेट. म्हणजे इथे असं बसत असतील, इथे असं बसून टॉयलेट करत असेल. आता इथे एक टॉयलेट तुम्ही बघितला, या मागे. आता इथे भुयारी मार्ग आहे, ते या दाखवतो तुम्हाला. इथे भुयारी मार्गामध्ये सुद्धा शिवकालीन टॉयलेट आहे. या बघूया आपण. थोडा अंधार आहे त्यामुळे टॉर्च लावलाय आपण मोबाईलचा, दिसत नाहीये. या हे बघा, ते ते वट वाघुळे, वट वाघुळे, वट वाघुळे, समान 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 वटवाघुळे बघितलं इथं वटवाघुळे अंगावर होते, त्यामुळे तुम्ही आलात ना जर खाली जाता सांभाळून जावा. आता इथे मी तुम्हाला एक सांगतो, आता इथे एक टॉयलेट बघितलं तुम्ही, तिथे दोन दोन टॉयलेट बघितले. म्हणजे विचार करताना काय वाटेल तुम्हाला, जे चौथा दरवाजा दिसतो इथे पण टॉयलेट आहे, पण तिथे टॉयलेट नाहीये. या बघूया काय आहे. इथे एक चोर दरवाजा आहे, या बघूया. हे बघा, इथे एक चोर दरवाजा आहे. म्हणजे आपले जे बहिर्जी काका होते ते गुप्त गुप्तहेर खात्याचे हेर मेन प्रमुख, त्याच्यावर खबर आला नसेल तेव्हा इथे येत असतात. बघ इथे एक खोली आहे, ती बंद आहे सध्या. इथून जाणं पण अवघड आहे, रस्ता खूप डिफिकल्ट आहे. पाय जर घसरला तर डायरेक्ट राम राम सत्य. त्यामुळे तुम्ही आलात तर जाऊ नका, फक्त लांबूनच बघा आणि माघारी फिरा. चला तर आपण आता शौचालय बघून आपण रिटर्न आलोय. तसंच आपण आलो तेव्हा दोन दरवाजे बघितले होते, तर आपण खालचं कव्हर केलं, आता आपल्याला वर जायचं. चला, शौचालय कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक किल्ल्यावरती तुम्हाला शिवकालीन शौचालय बघायला मिळतील. खूप थंड पण वाटतंय आणि खूप गरम पण वाटतंय. तर मित्रांनो, आता आपण शिवकालीन टॉयलेट बघितलं. आता आपल्याला लागतोय नारायण दरवाजा, जो आपला नाना फडणवीसांनी बांधला होता सतराशे नव्वद मध्ये. खूप चांगल्या अवस्थेत आहे. इथे तुम्हाला वरती दोन शरभ शिल्प दिसतात आहे. शरभ शिल्पाची स्टोरी आहे ती आपण शिवनेरी किल्ल्याच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, तिथे जाऊन तुम्ही बघा. या पुढे तर अनिकेत, मला सांगशील तर हा किल्ला कोण चढू शकतं, म्हणजे कुठल्या एज कॅटेगरी चढू शकतं, तुला काय वाटतं?
मला तरी वाटतं वृद्ध जे ज्यांना सवय आहे trekking वगैरेची ते पण हे चढू शकतात, कारण चांगल्या पायऱ्या वगैरे या गडाला आहेत आणि आपल्यासारखे जे तरुण आहेत ते पण चढू शकतात. आणि बोललं तर जे आपल्यापेक्षा कमी वयाचे आहेत, ज्यांना लहानपणापासून आपण उत्सुकता लावली पाहिजे की हा तुम्ही महाराजांची गडे पहा, trekking करा, तर त्यांना त्यांसाठी पण हा जो गड आहे तो ट्रेक करण्यासाठी इझी आहे.
म्हणजे डिफिकल्टी लेवल काहीच नाहीये, कोणीही हा गड चढू शकतं. म्हणजे जे बिगिनर्स आहेत, जे trekking चालू करणार आहेत ते सुद्धा इथून चालू करू शकतात. एकदम वयाचे साठ वर्ष असू दे किंवा वयाचे सत्तर वर्ष असू दे, खूप इझी किल्ला आहे. तर जसं आपण नारायण दरवाजा बघितला तर थोडं पुढे चालत आला तर इथे आपल्याला धान्य कोठे दिसतं. इथे दरवाजे लावलेत, आतमध्ये बघूया आपण काय आहे. या आतमध्ये पाणी आहे, पाणी पूर्ण असं तलाव भरलं पाणी आहे. पाणी चांगल्या अवस्थेत दिसत नाहीये, पाणी जरा खराब अवस्थेत दिसतंय. इथे पूर्वीच्या काळी धान्य साठवलं जात असत. तर जसं आपण आता धान्य कुठे बघितलं तर थोडं पुढे वरती आलात तर इथे एक दरवाजा लागतो आपल्याला. हा दरवाजा यादवकालीन असण्याची शक्यता आहे, कारण की वरती दोन्ही साईडला शरभ शिल्प आहे. या पुढे शरभ शिल्प प्रत्येक किल्ल्यावरती जागा दिलेली आहे यादवांनी. तसे इथे दोन देवळे आहेत मावळ्यांच्या विश्रांतीसाठी. या पुढे तर सध्या आपण आहोत हनुमान दरवाजाजवळ. तर हा हनुमान दरवाजा खूप चांगल्या अवस्थेत आहे. तर इथे दोन आपल्या हनुमानाचे दोन मूर्त्या आहेत, त्यामुळे इथे हनुमान दरवाजा नाव पडलं असावं. तर या तुम्ही आतमध्ये, दरवाजा खूप खूप चांगल्या अवस्थेत आहे. तर असं म्हणतात पूर्वी ह्या दरवाजापासून किल्ला चालू होत होता, नंतर हे जे खालचं आपण का बांधकाम सगळं बघितलं हे नंतर झालेलं आहे, पण पूर्वीच्या काळी ह्या दरवाजापासून किल्ला चालू होत होता. तर तुम्ही बघताच आहात आता इथे आपण आल्या आल्या किल्ला चालू झालेला आहे. तर इथे एक खोली आहे विश्रांतीसाठी, देवळी खूप मोठी खोली दिसते इथे. चला आता आपण आता किल्ला तर आपण एंटर केलेला आहोत, आता किल्ल्यावरती कव्हर करूया या. तर आता जसं आलात तुम्ही किल्ल्यावरती एंटर केलात, इथे एक मस्जिद दिसते. म्हणजे असं बोलतात की औरंग्याच्या मुलीच्या स्मरणार्थ हे मस्जिद बांधलं गेलं होतं. तर इथे तुम्ही आलात पुढे, इथे सभागृह आहे, ते चांगल्या अवस्थेत नाहीये, म्हणजे पडक्या अवस्थेत आहे, फक्त बेस राहिलेला आहे. इथे दोन तोफा सुद्धा आहेत. विनंती आहे की तोफावरती बसून फोटो काढू नका, तसं ते बोर्ड पण लिहिलेलं आहे इथे, फक्त लांबून बघा,
आणि कव्हर अप करा. आता आपल्याला जायचं आहे, हे बघा आता हा रस्ता जातो महादेव मंदिराकडे आणि त्र्यंबक तलाव. तर आपल्याला पहिला आपण पहिला लक्ष्मी कोठी कव्हर करूया, घोड्याची बागा कव्हर करूया आणि नंतर मग इकडे येऊया, नंतर आपण विंचूकड्याला जाऊया. चला तर आता जाताना तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे आता हे वास्तू दिसतंय, हे वास्तू पडक्या अवस्थेत आहे. म्हणजे असं बोलता इथे महाल वगैरे असतील पूर्वीच्या काळी, ते सगळं आता पडक्या अवस्थेत आहे, सगळं ढासळलेलं आहे. ते या. तर आपण सध्या आहोत आता घोड्यांच्या पाग्याच्या इथे. हे बघा तिथे दिसतंय, इथे एक खोली आहे, पण इथे घोड्याची पागा आहे, पण इथे पाणी भरलंय. इथे एकच असं पागा दिसते जरा चांगल्या अवस्थेत आहे, तर ती बघूया आपण. हे बघा काळोख आहे, म्हणजे इथे आता असं, असं बोलता येईल की अं, इथे घोडे असे उभे राहत असतील आणि चारा बिरा खात असतील. खूप थंड वाटतं इथे. अरे इथे कुत्र्याची पिल्लू आहेत. हा दिसतो कॅमेरामध्ये, इथे कुत्र्याची पिल्लू आहे, तुम्हाला बघायची आहेत? या. हे बघा बारकी बारकी कुत्र्याची पिल्ली आहेत इथे. हे बघा दिसतं ना तुम्हाला कॅमेरामध्ये? हाय हाय. <laughs> खूप गोंडस आहेत कुत्र्याची पिल्लू. चला आपण त्यांना काही छेडछाड नको करायला, आपण पुढे जाऊया. थंड थंड मस्त आस्वाद घेतात ते लोक. तर आता आपण जसं जसं घोड्याची पागा बघितली तसंच आपल्याला इथून असं सरळ यायचं आणि आपल्याला लक्ष्मी कोठी बघायची आहे. लक्ष्मी कोठी म्हणजे जेव्हा छत्रपती स- शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती तेव्हा नेताजी पालकर यांच्या नेतृत्वाखाली इथलं जे सोनं होतं, डायमंड्स होतं, सगळं इथे ठेवलं होतं. ते हे बघा खूप मोठ्या अवस्थेत आहे लक्ष्मी कोठी. तर आतमध्ये बाहेर एक खोली आहे, इथे एक खोली आहे, इथे एक खोली आहे, म्हणजे जवळ तीन खोल्या झाल्या इथे. आतमध्ये एक खोली आहे, म्हणजे जवळजवळ चार खोल्या आहेत. असं असं इमॅजिन करता येईल की इथे डायमंड्स वगैरे ठेवण्यात येतील, इथे सोनं वगैरे ठेवण्यात येतील, इथे चांदी वगैरे ठेवण्यात येतील, असं असं ठेवण्यात येतील, असं काहीतरी इमॅजिन कर. इथे पण काहीतरी खोल्या आहेत, या बघूया आपण. इथे पण खोल्या आहेत. ठीक आहे चालेल. खूप चांगल्या अवस्थेत आहे. आतमध्ये अंधार आहे पण इथे क्लिअर दिसतोय कॅमेरामध्ये. हे बघा खूप मोठी अशी लक्ष्मी कोठी आहे. म्हणजे विचार करा सोना ना किती जास्त प्रमाणात इथे साठवलं जात असेल. इथे काहीतरी आहे, मित्रांनो, लक्ष्मी कोठी आता तुम्ही बघताय, पण लक्ष्मी कोठीत आतमध्ये बघा ना, भिंतीवरती काय करामती करून ठेवल्या आहेत. हे हे अशी करामती आपण गडावर येऊन करतो. बघा कोठीत आतमध्ये बघा ना, भिंतीवरती काय करामती करून ठेवल्या आहेत. हे हे अशी करामती आपण गडावर येऊन करतो. बघा हे हार्ट, हार्ट मध्ये नाव लिहिलेत. हे बघा, हे दिसतंय बघ, बघा म्हणजे कशा प्रकारे इथं कपल्स येऊन, आता विचार करा, इथे सु-, सुमसाम आहे, इथं कोण येत नाहीये, फक्त चित्र तर लिहिले, भिंतीवर चित्र तर काढलेले, पण विचार करा इथे कोण नाहीये, त्यामुळे काय चाळे चालत असेल, ते काय चाळे चालत असेल, काय प्रकार होत असेल. त्यामुळे खरं तर शासनाने नऊ ते पाच हा टायमिंग ठेवलेला आहे गडाचा. तर मी खरंच विनंती करतो, आपल्या राजाचे गड आहेत हे, राजाचे किल्ले आहेत हे, तर इथे, इथे येत आहे तर फक्त गड किल्ले बघा आणि त्यांचा आस्वाद घ्या, कारण की इथे chatrapati shivaji maharaj फिरले असतील, कधी ते आले असतील, इथे हा भिंतीला कधी टच केला असेल, आणि तुम्ही ह्या भिंतीवरती असे प्रकार करताय, तुम्हाला शो-, तुम्हाला शोभतं का? तुम्हीच बघा. आता आपण चाललोय विंचूकड्याकडे. विंचूकडा हा जवळजवळ दीड किलोमीटर आहे लांब आणि त-, तीस फूट रुंद आहे. तर आता आपल्याला पूर्ण विंचूकडा कव्हर करायचा आहे आणि मग आपल्याला महादेव मंदिराकडे दर्शनासाठी जायचं आहे. मित्रांनो, आता पाठीमागे बघताय म्हणजे लोहगड किल्ल्यावरती सगळ्यात आकर्षणाचा पॉइंट म्हणजे तुम्ही ड्रोन शॉट वगैरे बघितला असेल, तो आपला विंचूकडा. आता विंचूकडा नाव का ठेवण्यात असेल? आता विंचू माहिती आहे, त्याची एक नांगी असते, त्याप्रमाणे हा शेप आहे, त्यामुळे विंचूकडा नाव ठेवण्यात आस-, आलं असेल. तर आता आपण पूर्ण जाऊया. दीड किलोमीटरचा हा विंचूकडा आहे आणि तीस किलो-, तीस फुटाची रुंदी आहे. तर दीड किलोमीटर जायचं, दीड किलोमीटर यायचं. चला, तर मोस्ट ऑफ पब्लिक काय करते, इथपर्यंत येते, रॅलिंग्स लावली आहे, पुढे जात नाही, इथून बघते आणि माघारी फिरते. तर आता मला सांगा निकेत, तर दोन कॅटेगरी असतात. एक कॅटेगरी म्हणजे इथ-, इथपर्यंत येतोय, बघतोय आपण, व्ह्यूची मजा घेतोय आणि माघारी जातोय. दुसरी कॅटेगरी अशी आहे की पूर्ण जाऊन तिथे ध्वज दिसतो, ध्वजाला मा-, मानवंदना देऊन पूर्ण विंचूकडा कव्हर करून आपण रिटर्न येतोय. तर आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये?
दुसऱ्या, आपण कोणत्याही गडाला गेलो तर पूर्ण सैर केल्याशिवाय घरी
<laughs> चला, आता आपण दुसऱ्या कॅटेगरीमध्ये आहोत. तर आपल्याला पूर्ण विंचूकडा कव्हर करायचा, त्या ध्वजापाशी जायचं, मानवंदना द्यायची, रिटर्न यायचं. चला, पूर्ण विंचूकडा कव्हर करायला पूर्ण लांब लांब पर्यंत पसरलेला हा विंचूकडा आहे. मित्रांनो बघताय रस्ता कसा आहे, त्यामुळे जरा सांभाळून या आणि चांगले शूज वापरा trekking चे. आपण आता काय करूया, पूर्ण विंचूकडा एंड पर्यंत जाऊया आणि मग शूट करूया. आता व्हिडिओ बंद करूया, कारण की पूर्ण आपल्याला चालायचं दीड किलोमीटर. चला, आणि पूर्ण रस्ता असाच आहे, कच्चा रस्ता आहे, त्यामुळे आता शूट बंद करूया आणि डायरेक्ट तिथे जाऊया. चला या.
मित्रांनो, फायनली आपण विंचूगडाच्या टोकावरती पोहोचलोय. आपला ध्वज दिसताय. खूप मजा आली trekking करायला विंचूगडावरती. खूप चांगला व्ह्यू आहे, तुम्ही बघितलाच व्हिडिओमध्ये. आता इथे एक, एक रस्ता पण आहे खाली जायला. तो आता जाऊन थोडं विश्रांती करूया, काहीतरी खाऊया आणि मग तुमच्याशी बोलूया. या, छान अशी सावली सुद्धा आहे खाली. थोडं सावलीचा आनंद घेऊया कारण की खूप ऊन होत आहे. थंड थंड फ्रुटी आणली होती खालून. खूप गरम होते आज. सावलीमध्ये बसलोय जरा इथे विंचूगडाच्या इथे. पण आपण जे ते खातोय, जे पितोय, जो पण कचरा आहे तो गडाखाली घेऊन जावा. गडावरती काहीच कचरा करू नका. सगळा जो कचरा आहे तो बॅगेत भरून घेऊन जावा. पण गडावरती कचरा करायचा नाहीये. चला आता हे सगळं संपूया आणि आता डायरेक्ट भेटूया महादेव मंदिराच्या इथे, दर्शन घेऊया. चला. हे बघा मित्रांनो, सोळा कोणी विहीर जी नाना फडणवीसांनी बांधली होती. सध्या आता पाणी खूप कमी आणि गढूळ पाणी. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महादेव मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या बाजूलाच त्र्यंबक तलाव आहे. या आता त्र्यंबक तलाव बघूया, महादेवाचं दर्शन घेऊया. या, हे बघा, हे त्र्यंबक तलाव. पाणी स्वच्छ नाहीये. चला आता महादेवाचं दर्शन घेऊया. ते नंदी महाराज आहेत. या दर्शन घेऊया. हर हर महादेव.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण लोहगड सगळा कव्हर केलेला आहे. जो लोहसारखा दिसतोच तोच लोहगड, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल. आणि नेहमीसारखंच आपण जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती येतो तेव्हा न-, नवीन वेगळाच अनुभव होतो आणि वेगळीच एनर्जी येते आणि तीच एनर्जी घेऊन आपण घरी जातो आणि त्यांच्या धाडसाचं, अं, अनुभव होतो नेहमीच आणि एक मोटिवेशन घेऊन आपण घरी जातो. तर चला, अशा प्रकारे आपण कव्हर केलंय. आपण आता इथे व्हिडिओ एंड करतोय. चेहऱ्याचे हालत बघताय कारण की खूप ऊन होतं, डोळे बिळे थोडे लाल लाल झालेत आणि कसा चेहरा बघायचा झाला. <laughs> तर चला, आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा कसा तुम्हाला वाटला. शेअर पण करा, पण कमेंट नक्की करा की तुम्हाला लोहगड कसा वाटला ते. आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टायडा.